नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वाईन शॉपमधून दारू घेऊन परतणाऱ्या एकोणचाळीस वर्षीय अमोल रामचंद्र काळे याला हद्दपार असलेल्या शुभम संजय शिंदे याच्यासह अन्य दोघांनी शिवीगाळ करत चाकू हल्ला केला. यामध्ये हाताला जखम झाल्याने अमोल काळे जखमी झाला. या घटनेची माहिती मिळताच पेठवडगाव पोलिसांनी तात्काळ शुभम शिंदे याला अटक केली. ही घटना पेठवडगाव इथल्या विजय वाईन्ससमोर दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजता घडली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथले अमोल रामचंद्र काळे हे पेठवडगावातील विजय वाईन्समध्ये मंगळवार दिनांक तेवीस रोजी रात्री नऊ वाजता दारू आणण्यासाठी गेले होते. दारू घेऊन परत येत असताना रेकॉर्डवर गुन्हे नोंद असल्याने हद्दपार असलेला शुभम संजय शिंदे, यश माने आणि हर्षवर्धन पाटील हे वाईन्ससमोर थांबले होते. अमोल काळे खाली उतरताच शुभम शिंदे आणि अन्य दोघांनी त्याला अडवून शिवीगाळ करत आज तुला संपवतो असे म्हणत खिशातील चाकू काढून शुभम शिंदे यांनी हल्ला केला. हा हल्ला चुकवत असताना चाकू त्याच्या हातावर लागला. या घटनेची माहिती मिळताच पेठवडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमीला उपचारासाठी पारगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आणि पोलिसांनी तात्काळ शुभम शिंदे याला अटक केली. नवरात्र उत्सवाच्या काळातच हद्दपार असलेले आरोपी शहरांमध्ये येऊन पुन्हा सशस्त्र हल्ला करत असल्याने नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.